शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे. आज आपल्याला माहिती देताना टोमॅटो पिकामध्ये जे काही जीवाणूजन्य करपा, जीवाणूजन्य जी बुरशी येते, जर बघितलं आपण काळा टिपका असेल किंवा झांतू असेल, त्यानंतर जर बघितलं तर पानांच्या आतमध्ये जे पिवळा पाना येतोय किंवा मग पूर्णपणे गेरवा येतोय, हे कशामुळे होतं आणि याचं कारण काय? मित्रांनो, जे काही 35 दिवसांचा प्लॉट असतो टोमॅटोचा, 35 दिवसापर्यंत जर आपल्याकडून नायट्रोजन जास्त गेलं तर प्लॉटमधला जो काही तुमचा इम्युनिटी पॉवर ही कमी होऊन जाते आणि त्यामुळे तुमचा प्लॉट लवकर बुरशीजन्य रोगांना बळी पडतो. अशा कंडिशनमध्ये तुमच्या प्लॉटवर झांतू असेल, आपलं जीवाणूजन्य जो करपा असेल, ठिपका असेल, काळा ठिपका असेल, कोणत्या प्रकारे दांडी करपा असेल किंवा फुलकूज असेल, हे प्रकार घडतात. तर यासाठी तुम्हाला अशा कालावधीमध्ये फक्त 12 61, 13 40 13, 13 0 45, 0 52 34, 60 20 या ग्रेडचा वापर करावा लागतो, जे की आपण शेड्यूलमध्ये तुम्हाला कंटिन्यू देत असतो. तर आता जर बघितलं तर ह्यासाठी कोणकोणते स्प्रे गेले पाहिजे? तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला कॉपर आणि स्टेप्टोचा बेस्ट कॉम्बिनेशन स्प्रे, कॉपर 250 ग्राम, स्टेप्टो 60 ग्रॅम. त्यानंतर जर बघितलं स्कोर कवच, स्कोर 100, कवच 250 आणि स्टेप्टो 60 ग्रॅम. त्यानंतरचं पुढचं कॉम्बिनेशन आहे मित्रांनो, इक्वेशन प्रो आणि कोसाईड. इक्वेशन प्रो आणि कोसाईड हे कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे. त्यानंतर कोसाईड आणि स्टेप्टो हे पण कॉम्बिनेशन बेस्ट आहे. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो तर तुम्हाला जर पूर्णपणे खालून गेरवा आलेला असेल तर Z78 आणि स्टेप्टो घ्या किंवा मग Z78 F4D घ्या, त्याचं पण बेस्ट कॉम्बिनेशन रिझल्ट येतात. या कॉम्बिनेशननुसार मी सांगितलेले कोणतंही एक कॉम्बिनेशन मारा. साधारण जर तुमचं रेग्युलर कंटिन्यू आभाळी वातावरण असेल तर एक 40-42 घंट्याच्या कालावधीनुसार जर म्हटलं तर 1.5-2 दिवसाच्या गॅपनी, 2 दिवसाच्या गॅपनी जरी म्हटलं तरी तुम्ही ते स्प्रे टाकत चाला, तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. एक 6 दिवसामध्ये तुमच्या प्लॉटवरचा पूर्णपणे जो काही आलेला जीवाणूजन्य करपा आहे हा पूर्णपणे स्टॉप होईल आणि प्लॉट फुलकळी अवस्थेत व्यवस्थित फुल सेट होईल. पुढचा व्हिडिओ जो येईल आपला तो फुलकळी सेटिंगसाठी असेल, तर आवर्जून नक्की बघा आणि तुमचा प्लॉट पहिले रजिस्टर करून घ्या. धन्यवाद.